नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. आपल्या रत्नागिरीमध्ये नुसती आंबा बाग शोधत असाल तर ही आजची बाग आपल्यासाठी. मित्रांनो, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, गाव आहे उपळे. 35 गुंठे प्रॉपर्टी माती भागात असून यात आपल्याला आंब्याची कलमे 55 असून यात काही इतरही झाडे आहेत. या प्रॉपर्टीला रस्ता लिगली रोड आहे, पण त्या रस्त्याची डागडुजी आपल्याला करावी लागेल. पण अशी गुड लोकेशनला असणारी प्रॉपर्टी मिळकतीसाठी उपयुक्त आहे. डांबरी रोडपासून ही जागा 500 मीटर अंतरावर आहे. या जागेत आपण आणखी झाडांची लागवड करू शकतो. प्रॉपर्टीला लाईट हवी असेल तर 2 ते 3 लाईट पोल टाकून आपल्या जागेत लाईट घेऊ शकतो. पाणी 30 ते 35 फुटावर आहे. तर ही आजची निसर्गरम्य वातावरणातील ही आजची बाग आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर कोकण प्रॉपर्टीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.